मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथील विद्यार्थ्यांना विविध उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी नेऊन त्यांना सचित्र स्वरूपात कौशल्यविषयक प्रशिक्षण देण्याचा कार्यक्रम नुकताच यशस्वीपणे संपन्न झालाय. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड यांच्यातर्फे विद्यार्थ्यांसाठी विविध स्वरूपाचे कौशल्यविषयक प्रशिक्षण आणि मार्गदर्शन आयोजित केले होते. मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्थानिक कारागीर, उद्योग, व्यवसाय, व्यापार इत्यादी बाबतचे कौशल्यविषयक मार्गदर्शन करण्यात आले. म्हसवड कुंभारटेक येथील मडकी व्यावसायिक दीपक कुंभार यांच्या मडकी बनवण्याच्या व्यवसायाला विद्यार्थ्यांनी भेट दिली. मडकी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, यंत्रसामग्री तसेच कौशल्यविषयी बाबींची माहिती दीपक कुंभार यांनी विद्यार्थ्यांना दिली. म्हसवड येथील नंद सायकल मार्टचे ज्येष्ठ सायकल व्यावसायिक मारुती गोंजारी आणि हनुमंत गोंजारी यांच्या सायकल विक्री आणि दुरुस्ती या दुकानाला विद्यार्थ्यांनी भेट देऊन सायकल दुरुस्ती आणि त्यासाठी लागणारे आवश्यक साहित्य याची माहिती प्रत्यक्ष कार्यातून घेतली. शाळेचे पालक आणि बुरुड व्यावसायिक अनिल सूर्यवंशी यांच्या टोपली विणकाम दुकानात जाऊन बांबूपासून बनवल्या जाणाऱ्या विविध गृहोपयोगी साहित्यांची माहिती घेतली. तसेच त्यासाठी आवश्यक असणारे कच्चे मटेरियल आणि साधन सामग्री याबाबतही ज्ञान मिळवले. या निमित्ताने चर्मकार व्यवसाय, चप्पल विक्री आणि दुरुस्ती, त्यासाठी आवश्यक साहित्याची ओळख करून घेतली. कापड विक्री दुकान, त्यातील मांडणी, मोजमाप करण्याचे साहित्य, याचबरोबर इकबाल ऑटो गॅरेज या दुचाकी दुरुस्ती दुकानाला भेट देऊन वाहनाचे किरकोळ घोटाळे आणि दुरुस्ती साहित्याबाबतची माहिती घेतली. सदरचे कौशल्य विषयक प्रशिक्षण यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, उपशिक्षक तुकाराम घाडगे, दस्तगीर आतार आणि संजय नरळे, प्रतिमा वाघमोडे, उषा जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.